नारायणगाव येथील अर्थसंपदा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने नागरिकांना दिवाळीनिमित्ताने पणत्यांची भेट देण्यात आली. मुक्ताई मंदिरात झालेल्या या छोटेखानी कार्यक्रमास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश मेहत्रे, उपाध्यक्ष विलास पानसरे, व्यवस्थापक निलेश कोल्हे, संचालक मंडळ तसेच ज्येष्ठ शिवसैनिक रोहिदास तांबे, मारुती पाटील डेरे, सुरेश आवटी गुरुजी, ज्येष्ठ नागरिक व सभासद उपस्थित होते.
आज रमा एकादशी आहे. सर्वांना या ठिकाणी रमा एकादशीच्या मनापासून शुभेच्छा देत असताना आज देखील आज वसुबारस आहे आणि आज दीपावलीच्या सणाला या ठिकाणी सुरुवात होते. मी सर्वांना एक दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटी जाऊ अशी आई मुक्ताई चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचा भरपूर या ठिकाणी मोठा साठा हो अशी मी आई मुक्ताई चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद.